जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केला मी कारण की यांचं स- बाहेर काय काय अ, चालू आहे. आज आहे अ, ग गणेश फेस्टिवल आहे मा आमच्या बिल्डिंगमध्ये आणि मजा येते. दरवर्षी फेस्टिवल असतं, शेळके काकू अरेंज करतात. ॲक्च्युली ते गणपती बसवले ते त्यांच्या नवसाचं आहे, त्यामुळे ते दरवर्षी इकडे सेलिब्रेट करतात बिल्डिंगमध्ये आणि काही काही प्रोग्राम्ससुद्धा असतात तिकडे. सो खाली तयारी तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितली असेल, तयारी थोडी थोडी अ, तुम्हाला दाखवली आहे, पण आज पूर्ण त्यांचं रेडी झालेलं आहे. सो पाहुणे यायची सुरुवात होईल, दर्शन दर्शनासाठी आता गर्दी होईल, सगळ्या गोष्टी होतील. आणि संध्याकाळी अ, दरवर्षी काहीतरी प्रोग्राम असतो मोठा, म्हणजे मागच्याच्या मागच्या वेळेस दादूस वगैरे जे ऑर्केस्ट्रा आहे त्या सगळ्या गोष्टी होत्या. ह्या वर्षी काय आहे अ, माहीत नाही, पण स्टेज नाही आहे म्हणजे काहीतरी वेगळं अ, असणार आहे, म्हणजे नॉर्मल काहीतरी ठेवलं असेल. सो बघूया जाऊन आता, अ, पण त्याआधी मी रेडी होतो आणि बाहेर बघूया यांचं काय काय चालतं ते. सेट करण्यासाठी अगारोचा व्हॉल्युमायझर मागवलेला आहे आणि मजा येते सेट करायला. तुम्हाला परफेक्ट हेअर आणि शेप द्यायचा असेल तर अगारोचा व्हॉल्युमायझर, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही जाऊन चेक करा आणि तुम्ही पण घ्या. मस्त शेप आहे आणि मेन्स आणि वुमेन्स दोघी दोघांसाठी पण उपयुक्त आहे. तर याच्यात का उघडू? हा. सकाळ सकाळ मस्त मोदक बनवायला घेतलेले आहेत आणि मी दहा तरी मोदक खाणार आहे आज. फाल्गुनी दहा हा का आज? हा. सो खाली प्रोग्राम आमच्या बिल्डिंगमध्ये चालू झालेला आहे ऑलरेडी. चालू म्हणजे अ, गाणं वगैरे तुम्हाला थोडासा आवाज येत असेल. अ, खाली जाऊन तुम्हाला ते पण दाखवतो कसं काय डेकोरेशन आहे आणि सगळ्या गोष्टी कशा आहेत त्या. अ, चला. आणि अ, त्याआधी दाखवतो, अ, माझी बॅग पॅक झालेली आहे. इकडे काही टी शर्ट इस्त्रीच्या आहेत, अ, त्या ठेवल्यात, बाकी पॅक करून ठेवलेल्या आहेत. नानू झोपली आहे.
चल यांना घेऊन डायरेक्ट खालतूनच निघू.
मस्त आम्ही रेडी झालेले आहोत. पोनी पोनी दाखवायचे नाही आहेत आम्हाला, नाहीतर त्या कधीच निघतील. आणि हॅलो कर, हॅलो, हाय कर, हाय. आणि आमचा शाहू अजून रेडी नाही झालाय. शाहू पोलगा रेडी हो पटकन. चल अं, खाली जाऊया आणि खाली प्रोग्राम काय काय चालू आहे अं, ते पण बघा. ॲक्च्युली मी ऑफिसमध्ये बिझी असल्यामुळे अं, पूर्ण दिवस जाता नाही आलं. मी ऑफिसमधून आलो आणि तसंच आता खाली चाललो. ऑलरेडी लेट झाले आणि खाली जातो.
निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
कोणाला निन्नी आली आहे?
आजी आजी करते.
कोणाला निन्नी कोणाला आली आहे? दादू, ए दादू,
काय झालं रे? सावी तुझं बघ दादूची आजी. ए ज्ञाना, आजी आजी दादूची.
ए हाय कर, हाय कर, हाय कर,
तुझी कशी आहे तशी दादूची आजी.
हाय कर, हाय कर दादूला.
ही बघ दुसरी आजी. आजीला आहे कर.
टाटा, बाय बाय कर, चल बाय बाय तर कर दादाला. तू निघालो आणि निघालेलो आहोत रचनाकडे जायला, कारण की सॉरी रचनाकडे, कारण की तिथे आहे एक फंक्शन हळदी कुंकू, सो तो पण अटेंड करायचा आहे, त्याच्यासाठी निघालेलो आहोत.
माझं ट्रेडिशनल कपडे नाही घातले.
मी सकाळपासून त्या मूडमध्येच नाहीये. मी सकाळपासून एवढा बिझी आहे की ऑफिसला जाऊन अजून जेवलो नाही मी सकाळपासून.
घेऊन घ्यायचं ना.
चलो, कुठे लाईट, कुठे लाईट, पिप पिप कर, पिप पिप कर, पिप पिप. अरे
माऊस ना.
आ आ
बघ चाचूकडे लाजायचं नाही.
आ एम झिरो पाच आ आ.
कोणाला शोधते? भातू कोण खाणार आहे? भातू कोण खाणार आहे?
वाव. ए ए मागाशी ग्रेप्स कसे लागले आंबट, कसे आंबट लागले ग्रेप्स, असे लागलं, एवढं आंबट लागलं तुला. बाबाला किशी कर, बाबाला किशी कर. अरे बापरे, आम्ही फुई फुई करतो. चलो.
मी बोलली कुंकू कुठे गेले सगळ्यांचे? ए ए ए, ये ना, ये.
कोण आहे आपल्या इथे आलेत? मला वाटलं कोण.
अगं ये ना.
ये देखो, ये लड़की कल भी मिली थी हमको, आज भी मिली है.
काढले.
नमस्कार नमस्कार. आईंनी आज तुम्ही सगळ्यांचा आज रेकॉर्ड तोडलं.
काय
खूप सुंदर आई, खूप सुंदर. सरप्राईज आणलंय
नाही, थोडस आहे. आवाज आवाज
एका मुलीला, सरप्राईज आहे हातात माझ्या, सरप्राईज आहे एका मुलीला. नको, राहू दे, राहू दे, नंतर नंतर.
तिला अगं यायचं नाही एवढं,
नाही आवडत. ए मी एवढा भारी सरप्राईज दिला, बोलते मला नाही आवडत.
काय तुझ्यात काकू? बरोबर, कसं आवडेल? नट्स आहेत त्याच्यावर.
अरे कशी आहेस तू? तू का बाहेर थांबलेली? आजी बाबा आमच्या आमच्या बरोबर होते आजी त्या दिवशी. हा, इथे काय चाललंय? काय चाललंय आमचं? काय चाललंय?
हे काय कुसू कुसू अगं नुसती सारखं होती. मी बोलली हा ब्लाऊज यांनी चांगला शिवला, मग ब्लाऊज बघून.
अच्छा अच्छा, मोठे मोठे फुलं. मी त्याला बोलली डोक्यात तर पडणार नाही बायकांच्या, काय करतील?
हो, आम्ही आम्ही विसरलो फुलं पण आहेत.
सनीला सांगितलं फुलं घेऊन ये, असे मोठे मोठे फुलं घेऊन आलाय तो. काहीतरी घेतली ती नंतर. मस्त आहे. अगं ते हिने दिलं, अं, तृप्ती वहिनीच्या वहिनीनी.
छान आहे.
येणार आहे नंतर. छान आहे ना?
स्टीलच आहे ना आणि स्टीलला डिझाईन केलेलं.
हम्म, तेच हे आहे असे मस्त केलंय ना.
कोण आहे नायशू?
अस्मी मावशी कुठे?
अस्मी मावशी आहे ती. ए ए इकडे इकडे.
तिला शापूरची अस्मी मावशी आठवली वाटतं.
ती अस्मी मावशी इकडे बघ, इकडे बघ, इकडे तर बघ, फोनमध्ये बघ.
त्या दोघी कोणाकडे?
नाही बघत.
आपण इथून आणले ते आता
हं?
आमच्या ह्याच्यात
हम्म.
ते असे आम्ही लाकडाचे आम्ही बघितलेले.
ए लाकडाचे आहेत ना? हो दिले.
डॉक्टर अंकल कुठे आहेत? डॉक्टर अंकल कुठे आहेत?
हाय हाय, तिने ओळखलंय.
ओळखले.
दमली दमली बिचारी.
कुठे मावशी?
ज्ञानाला बोलव ना.
डॉक्टर अंकल कुठे आहेत? दाखवा डॉक्टर अंकल.
खायचं आम्ही इथे ठेवलं नव्हतं म्हणून बरं आहे.
हा, त्यांच्या पण सोसायटीतल्या बायका होत्या ना, म्हणून त्यांनी असं हे केलं. भरपूर जणी आल्या ना ना एका वेळेस.
खूप.
काय करायचंय थ्री बोलल्यानंतर? थ्री बोलल्यानंतर काय करायचंय?
चालते चालते.
डबू रत्नानी.
दोघी चालते.
बाय करा, बाय सावी. बाई, त्यांना काहीतरी नवीन दिसलंय.
चलो बाय बाय.
चला बाय, या उद्या.
हो, येते येते. अभि मला सांग गाडी.
त्या पाली ट्रिपला अख्खे तसेच नाही नायसाचे उचल उचल उचल.
हे तू का घेतलेस दीदीचे?
तुला ब्ल्यू कलर आवडतो, सगळ्या कलर मधून शोधून शोधून ते कलर घेतो.
हे तू का का घेतलेस दीदीचे?
नाही, त्यातल्या केस यांचेच बांधलेले होते, बाकी सगळे ओपन केस.
विचारलंस तू दीदीला?
काय?
हे तू विचारलंस दीदीला? ए टिंगू.
लिफ्ट म्हणजे काय वाटते यांना काय माहिती. पण
आपल्या तिथं खूप जपायला लागेल हो, आपल्या जाळे आहेत ना.
मग हो, ही अशी डायरेक्ट अशी
सो अशा रीतीने रचनाचं पण हळदी कुंकू झालं आणि उद्या आमच्या मुलींचं बोरन्हाण आणि या दोघींचं हळदी कुंकू आहे. आणि प्रोग्रामची तयारी अजूनपर्यंत झाली नाही. रोज जातात मार्केटला, हे आणायचे ते आणायचे, पण काय तयारी केली नाहीये. अं, अजून किती गोष्टी बाकी आहेत?
भरपूर.
फुलं हे ते सगळ्या गोष्टी बाकी आहेत आणि रोज मार्केटला जाऊन काय करतात माहित नाही.
ए वहिनीची रांगोळ्या आल्याच नाही अजून वरती.
आता एक काम करतो, उद्या सकाळी मला आठवण करा, फुलवाल्याला मालेची ऑर्डर देतो, तुम्ही माले घेऊन येतो, तुम्ही लावा तुमच्या तुम्ही.
रात्रीचे वाजले सव्वा बारा आणि इथे डिस्कशन चालू आहे उद्याच्या बोरनाडचं.
तसं पण ओरिजिनल महाग जाणार.
फुलां पण ओरिजिनल नको आणि ओरिजिनल फुलं संध्याकाळ.
बरं उद्या
ते
आणि फायनली साडेबारा वाजता
फुलं घ्यायला मलाच जायला लागेल, फुलं नाही कोणाला घेता नाही तर यांना कोणाला तरी जायला लागेल.
फुलं घ्यायला आई जाणार आहे.
फुलं नाही घेतली.
कुठं घ्यायला?
आणि हे आणि माझ्याकडे भरपूर काम दिलंय, मोठी लिस्ट दिली आहे.
हा?
माझ्याकडनं होईल की नाही मी गॅरंटी नाही देतो, पहिलेच सांगतो.
नाही नाही नाही. त्यांना त्यांना सचिनला बोलवतो मी.
कारण की साडेबारा वाजता सांगतात उद्या इव्हेंटवाल्याला बोलव आणि ते सगळं
तुला जायचं का?
का आपल्या बायकांना चाललं फुलं आणायला.
डेकोरेशन बिकोरेशन करा आणि हे करा. काय पोरी आहेत, रोज चालला मार्केटला, चालला मार्केटला, सामान तर अर्धा पण नाही आणलंय.
एक तर याला ऐकतच नाही. मला तर समजत नाही कशाला मध्ये मध्ये पाडायचं प्रत्येक गोष्टीच्या.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abh.